Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
धारदार शस्त्राने 22 वर्षीय युवकाचा खून, सोबत जेवायला नेऊन मेहकर ते जानेफळ रोडवर केली हत्या, आरोपी फरार. खामगाव येथील एका हॉटेल व्यावसायिकाच्या हत्येनंतर आता मेहकर तालुक्यात एका युवकाची हत्या झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. मेहकर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मेहकर ते जानेफळ रोडवर एका 22 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्र व दगडाने वार करून हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस झाली आहे. मेहकर येथील रहिवासी असलेल्या आकाश राजू ननवरे वय वर्षे 22 याचे तेथीलच रहिवासी असलेल्या गणेश किशोर थाबडे याच्यासोबत किरकोळ कारणांवरून जुने वाद होते. या वादातून काही दिवसांपूर्वी गणेशने आकाशच्या घरी जाऊन त्याला जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली होती. दरम्यान 27 मेच्या रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान गणेश किशोर थाबडे व त्याच्या 2-3 मित्रांनी एका हॉटेलवर सोबत जेवण केले व त्यानंतर आकाशला मेहकर ते जानेफळ रोडवरील सैलानी बाबाच्या छलाव्याजवळ नेऊन त्याच्यासोबत वाद घालून त्याच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार केले. एवढ्यावरच न थांबता आरोपींनी आकाशच्या डोक्यात दगडानेही वार केलेत. त्यानंतर आकाशला जखमी अवस्थेत सोडून आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. त्यानंतर अकोला येथील रुग्णालयात आकाशला भरती करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येत आहे. मेहकर पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.